भारत आणि पाकिस्तानमधलं युद्ध जरी सध्या थांबलेलं असलं तरी पाकिस्तानच्या महत्वाच्या लष्करी अधिकाऱ्यांनी भारतावर एक असा आरोप केला की भारतीय सैन्यानं पाकिस्तानावर हल्ला करताना, एअर स्ट्राईक्स किंवा मिसाईल स्ट्राईक्स करताना, ड्रोन टाकताना पाकिस्तानातल्या मशिदींना टार्गेट केलं. याबद्दल बोलताना भारताच्या कर्नल सोफिया कुरेशींनी भारतीय आर्मीला डिफेंड केलं, भारतीय लष्कराला डिफेंड केलं आणि सांगितलं की आम्ही जगातली एक अत्यंत प्रोफेशनल आर्मी आहोत. आणि पुढे त्यांनी काय सांगितलं ते तुम्ही त्यांच्याच शब्दात बघा.
अब मैं आपको बताना चाहती हूँ कि पाकिस्तान के एक प्रेस कॉन्फ्रेंस में ये बात की गई थी कि उनके सीनियर मिलिट्री ऑफिसर्स, जो कि पूरी तरह से ये भ्रामक है और तथ्यों से दूर है, कि पाकिस्तान की ओर से ये झूठा आरोप भी लगाया जा रहा है कि भा, कि भारतीय सेना ने मस्जिदों को नुकसान पहुंचाया. मैं इससे बिल्कुल स्पष्ट करना चाहती हूं कि India is a secular nation और हमारी सेना भारत के कॉन्स्टिट्यूशनल वैल्यूज की एक बहुत प्यारी झलक है. इंडियन आर्म फोर्सेस ने पाकिस्तान को बहुत भारी नुकसान पहुंचाया, उनके मिलिट्री इंफ्रास्ट्रक्चर्स को, चाहे वो लैंड एसेट्स हो या फिर उनके एयर एसेट्स. यही नहीं, इंडियन आर्म फोर्सेस ने पाकिस्तान की एयरफील्ड्स स्कर्दू, जकोबाबाद, सरगोधा और भुलारी को बहुत नुकसान पहुंचाया.
अशा रीतीनं एक प्रकारे सोफिया कुरेशींनीच एक भारतीय म्हणून पाकिस्तानच्या या अपप्रचाराला चपराक लावली आहे. अशा प्रकारची चपराक पाकिस्तानला वारंवार लावत राहणं गरजेचं आहे, कारण पाकिस्तान आपल्या या खोटेपणातून कधीच बाहेर पडत नाही. भारतातल्या मुस्लिमांना विनाकारण भ्रमित करायचं काम पाकिस्तान नेहमी करत असतो. याचं उत्तर स्वतः सोफियांनीच दिल्यामुळं पाकिस्तानला त्याच्या जास्त मिरच्या लागतील हे देखील खरंच आहे, कारण पाकिस्तान सोफियांना त्यांच्या अपप्रचारामध्ये सर्वात जास्त टार्गेट करत होता. याच्याबद्दलचा आम्ही एक व्हिडिओ देखील आज सकाळी केला होता. अशा प्रकारचा पाकिस्तानचा आगाऊपणा जर असाच चालू राहिला तर पाकिस्तान या युद्धात नाही तर पुढच्या युद्धात कदाचित यापेक्षा जास्त मार खाऊ शकतो. त्यामुळे आतापुरता हा प्रश्न इथंच थांबतो.